नमस्कार मंडळी, मोदींचा उत्तराधिकारी कोण? तुम्हालाही याबद्दल उत्सुकता असणार निश्चितच आहे, कारण आता मोदी वयाची पंच्याहत्तरी गाठत आहेत आणि मोदीनंतर कोण जो या देशाला पुढे घेऊन जाणार असा प्रश्न या देशातल्या प्रत्येक नागरिकाला पडलेला आहे. पण मोदी निवृत्त होतील का? जर मोदी निवृत्त नाही झाले तर अजून किती वर्ष ते पंतप्रधान पदावर कायम राहतील असेही प्रश्न आहेत. खरं म्हणजे या सगळ्या चर्चांना तोंड फोडलं ते उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत यांनी. भाजपला डिवचण्यासाठी त्यांनी मोदींचा उत्तराधिकारी कोण असा प्रश्न उपस्थित केला आणि मराठी मीडियाला असं खाद्य हवंच असतं ज्याच्यावर दिवसभर चर्वित चर्वण करता येईल, आणि तसं मीडियाने हा विषय डोक्यावर घेतला, त्याची चर्चा भरपूर झाली. पण म्हणून उत्तर मिळालं का की मोदींचा उत्तराधिकारी कोण असणार आणि मोदींचा उत्तराधिकारी कोण असणार याची चिंता विरोधी पक्षातल्या लोकांना का, हाही प्रश्न आहे. जर भाजपला त्याची चिंता नाही, भाजप त्याबद्दल काही बोलत नाहीये, काही करत नाहीये, तर मग इतरांना त्याची चिंता का असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे निश्चित. मोदी सुमारे अकरा वर्षानंतर नागपूर येथील संघ मुख्यालयात गेले आणि तिथे त्यांनी सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्याशी चर्चा केली, स्मृती स्थळाला अभिवादन केलं. हा विषय खरा तर मोदींचा वैयक्तिक विषय आहे आणि त्यातही मोदी हे स्वतः एक स्वयंसेवक आहेत. संघाचे स्वयंसेवक या नातेच ते पुढे आले आणि मग भाजप संघटनेची जबाबदारी मिळाली, ती त्यांनी पार पाडली. ती पार पाडत असताना गुजरातचं मुख्यमंत्रीपद मिळालं आणि गुजरातचं मुख्यमंत्रीपद सांभाळताना, गुजरात पुढे आणताना त्यांनी या देशाला एक आशा लावली की असा व्यक्ती जर देशाचा पंतप्रधान झाला तर देश नक्कीच पुढे जाईल, प्रगतीपथावर येईल, हे सर्वसामान्यांना वाटू लागलं आणि मोदी देशाचे पंतप्रधान झाले. पण हे सगळं एका फटक्यात झालं का, तर निश्चित नाही. मोदी ज्या वेळेस गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून काम करत होते आणि त्यांची कीर्ती भारतात सर्वदूर पसरली होती, त्यावेळेस मोदींना आता पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आणलं पाहिजे असा फीडबॅक देणारे देखील संघ असू शकतो.
कारण संघाचे स्वयंसेवक संपूर्ण भारतात सर्वदूर काम करत असतात आणि हे संघ स्वयंसेवक जनमताचा कानोसा घेत असतात. त्यातून संघाने भाजपला मोदींना पुढे आणायला सांगितलं का की जर सत्ता हवी असेल तर मोदी यांना पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आणलं पाहिजे, तर ती शक्यता नाकारता येत नाही. कारण संघ जरी भाजपच्या डे टू डे कार्यामध्ये किंवा कामामध्ये हस्तक्षेप करत नसला तरी संघ आवश्यक त्यावेळेस सल्ला इशारा देत असतो आणि तसं हा सल्ला संघाने दिला असावा. जर मोदींच्या बाबतीत हे झालेलं असेल तर एव्हाना संघाने मोदींनंतर कोण असावं याचा सल्ला भाजपला दिला नसेल का, तर ही शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. आणि तसा सल्ला जर दिला गेला असेल तर त्यात वावगं काय आहे? शेवटी निर्णय भाजपने घ्यायचा आहे, कारण संघ भाजपमध्ये हस्तक्षेप करत नाही एवढं निश्चित आहे. पण संघ देशहिताच्या दृष्टीने देशहिताचे जे जे काही मुद्दे आहेत ते मात्र भाजपकडे देतो आणि आमची ही कामं झाली पाहिजे हे स्पष्ट करतो. आणि अर्थातच त्यांची मुख्य संघटना, भाजपची मुख्य संघटना संघ असल्यामुळे भाजप संघाने दिलेल्या कामांचा विचार युद्ध पातळीवर करतो. पण म्हणून सगळी कामं होतात का? तर मित्रांनो, नियम कायदे यामध्ये ती कामं बसवावी लागतात आणि त्यातून ते करावं लागतं. संघांचं संघाने दिला होता एक अजेंडा, तो राम मंदिराचा. पण राम मंदिर संघाने सांगितलं म्हणून भाजपने लगेच उभारलं असं होत नाही. ते प्रकरण कोर्टात होतं, कोर्टातून निर्णय येणं आवश्यक होतं, ती प्रक्रिया जलद होणे होईल हे आवश्यक होतं, तिकडे भाजपने लक्ष दिलं, पण सगळं कायद्या नियमाच्या चौकटीत राहून केलं. तीनशे सत्तर कलमाचंही तसंच आहे मित्रांनो, तेही कायदे नियम यांच्या चौकटीत राहून भाजपने केलं आणि म्हणून या निर्णयावर कोणीही बोट ठेवू शकलेलं नाही. तसंच आहे, त्यामुळे भले संघाने कामं दिली असतील भाजपकडे तरी कायद्याच्या चौकटीत, नियमांच्या चौकटीत ती कामं करणं याला अवकाश लागतो, वेळ लागतो आणि तो वेळ भाजपकडून घेतला जातो. संघाचाही त्याबद्दल फार आक्षेप नसतो. हे मी तुम्हाला का सांगतोय तर नॉर्मली ही हा जो मीडिया आहे हा मीडिया फक्त भांडणं लावायला टपलेला आहे. त्यांना खरं काय होतंय, काय व्हायला तिकडे शिस्त आहे हे कळत नाही.
अशाच पद्धतीने ज्या वेळेस मोदींचा उत्तराधिकारी निवडण्याचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळेस संघ आपल्या सल्ल्याची भूमिका अगदी काटेकोरपणे पाळणार. पण हे पाळताना संघ देशहिताचा विचार करणार हेही तितकंच खरंय. आणि देशहिताच्या विचारातूनच मग मोदींचा उत्तराधिकारी निवडला जाणार. त्यासाठी मोदींनंतर कोण कोण लोकप्रिय आहे, देशाचा विकास कोण पुढे नेऊ शकतो, सगळ्यांना एकत्र कोण आणू शकतो, या बाबी प्रामुख्याने पाहिल्या जातील. आणि मग एक नाव निश्चित केलं जाईल, त्याच्यावर नजर ठेवली जाईल आणि ती व्यक्ती आपल्या अपेक्षांना खरी उतरते आहे का हे पाहिलं जाईल, त्यानंतरच त्या व्यक्तीला पुढे आणलं जाईल. हे सगळं मोदींच्या बाबतीत झालं होतं. मोदींनी आपली पात्रता सिद्ध केली त्यावेळेस त्यांना पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आणलं गेलं आणि तिकडेच मोदींवर जो विश्वास दाखवला गेला तो मोदींनी सार्थकी लावला. त्यामुळे मोदींचा उत्तराधिकारी कोण असेल तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, तो या अगोदरच निवडला गेला असेल, या अगोदरच निवडला गेला असेल, त्याच्या त्याची पात्रता सिद्ध करण्याची त्याला संधी दिली गेली असेल आणि सगळ्यांची नजर त्याच्यावर असेल. एकदा त्या व्यक्तीने पात्रता सिद्ध केली की मग त्याला मोदींचा उत्तराधिकारी म्हणून पुढे आणला जाईल. तोपर्यंत त्याचं नाव गुलदस्त्यातच राहील. उद्या त्याचं नाव जर जाहीर केलं तर तुम्हा आम्हाला आश्चर्य वाटेल, अरे यांना तर आम्ही ओळखतो, हे तर अमके अमके जसं मोदींबद्दल होतं, तेच मोदींच्या उत्तराधिकाऱ्याबद्दल होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, मोदींचा उत्तराधिकारी अगोदरच निवडला गेलेला आहे आणि तो उत्तराधिकारी मोदीं इतक्या क्षमतेने किंवा त्यापेक्षा जास्त क्षमतेने देश पुढे नेऊ शकेल का, त्याची ती पात्रता आहे का, हे बघण्याचं काम एव्हाना सुरू झालेलं आहे. आणि एकदा का सगळ्या कसोटीवर ती व्यक्ती खरी उतरली की तुम्हा आम्हाला नक्की कळेल मोदींचा उत्तराधिकारी कोण. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.